तर सर्वात म्हणजे महत्त्वाचा दिवस आज गुरुपौर्णिमेचा दिवस आहे. गुरुकुल पद्धतीमध्ये या गुरुपौर्णिमेला अनन्यसाधारण असं महत्त्व दिलेलं आहे आणि गुरुसाठी एक महत्त्वाचं स्थान हे या गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला दिसून येतं. कारण का तसं पाहायला गेलं तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गुरुशिवाय कुठलीही गोष्ट ही साध्य होत नाही. मग ते लहानपणापासून आई वडील गुरु असतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक व्यक्ती हा आईपासून वडिलापासून घडला जातो, त्यांचंच अनुकरण हे बालक करत असतो. आणि तिथून पुढं एक 4-5 वर्षाचं झाल्यानंतर एक मग त्याला बालवाडी, शाळा हे या सगळ्या गोष्टीमध्ये प्रत्येक ठिकाणी प्रत्येक यशस्वी विद्यार्थी असेल, यशस्वी व्यक्ती असेल, त्यांच्या पाठीमागे एक खूप मोठा अदृश्य हात असतात. आणि हे अदृश्य हात म्हणजेच दुसरं कोणी नव्हे, हे गुरुचे हात असतात. कारण का आपण पाहतो प्रत्येक ठिकाणी कितीही मोठा व्यक्ती असेल तरी पण त्याला मार्गदर्शन करणारी एक व्यक्ती असते आणि त्या मार्गदर्शनाच्या जोरावर ती व्यक्ती ही अत्युच्च शिखरावर पोहोचत असते. तर त्यामुळं या आज गुरुपौर्णिमेनिमित्त मला आतापर्यंत प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पद्धतीने ज्या ज्या व्यक्तींचं मार्गदर्शन लाभलं आहे त्या अशा सर्व व्यक्तींना व माझ्या गुरुजनांना या गुरुपौर्णिमेनिमित्त खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.